तर हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? आम्ही तर खूप मजेत आहोत. gauri mengade fifteen ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर टॉपिक असं काही नाही आहे, तर जस्ट बोलायचं होतं की BIG Boss चालू झालेला आहे सीझन फाईव्ह. तर मी सीझन फोर चारही ब सीझन बघितलेले आहेत, तर तुम्ही पण नक्की बघा. सीझन फाईव्ह लागलेला आहे, तर त्यामध्ये आपले सगळे मराठी कलाकार आहेत, तर नक्की मराठी माणसांना सपोर्ट तुमचं होऊ देत. तर मी का तरी BIG Boss का सगळं काही काम ठेवून मी BIG Boss पहिलं बघते, कारण मला फार आवडतं आणि फुल मन लावून मी बघत असते. तर सपोर्ट करा मराठी कलाकारांना. त्यामध्ये आपले डी पी दादा आहे, सूरज चव्हाण आहे, अंकिता आहे, तर हे सगळे मराठी कलाकार आहेत, त्यांना तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करा. आणि जे मी तर असेल, पण माझा निर्णय हा फेरवाल्या लोकांनाच असेल. सो तुम्ही पण नक्की BIG Boss बघा आणि तुमचं मत मांडा आणि वोटिंग करत राहावा. आपले मराठी कलाकार हे पुढे जाऊ द्यात एवढंच म्हणेल. हो की नाही बिल्लू? से लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. से लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लवकरच नेक्स्ट ब्लॉग येईल. So continue. Thank you.